काजल माझं नाव काजल आहे आणि सासूडला राहते इकडे आलते आत्याच्या घरी इकडे पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडे दवाखान्यात गेलते मी दाखवायला म्हणते तुम्ही सा, सातारा जावा डिलिव्हरीला सातारा जाऊन तुम्ही विसरा ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली अँब्युलन्स पाठवलं इकडे डिलिव्हरी केली तीन पहिले बाळ होतं सिजरिंग केलं मग चार बाळ होते त्यात मंदिर वरी कडे आणलं आता का संबंधित पूर आहे आता किती आपत्ती आहे म्हणजे मुली किती आहेत आणि मुली किती आहेत एकूण सात मुली दोन दोन मुली पाच पूरगी तुमची प्रकृती कशी आम्ही वेगारे काम करते तुमची तब्येत कशी तब्येत चांगली आहे माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजेल आहे मी राहतो सासोडला इथं आलेला आत्याच्या घरी आत्या म्हणले ते जरा चार पाच दिवस मग आपण दवाखान्यात जा बायकोच्या पॉटात दुखायला लागला अचानक मी सासवडून इकडं आलो सताराला तर इथं दवाखान्यात होते बायको बायकोला तर आतमध्ये नेली डिलिवरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होत तर मी इथं पोचलो साई विकारासाठी बायकोमधली चालते बरं तर मी इथं पोहोचलो तर डिलिव्हरी झाली बायकोची एक मुलगा आणि चार मुली झाली पहिले तीन होते एक मुलगा आणि दोन मुलं होती आता तर आता चार मुलं झाले म्हणजे टोटल एक पोरगा तीन पुरी टोटल मंडळाला आता बरं आहे जरा चांगले दवाखाने बी चांगले जरा सुविधा बरी तर चांगली आहे मस्त येतं खाणं पिणं टाईमवर येतं चहा बी येतो टाइमवर